कळमनुरी विधानसभेचे अपक्ष उमेदवार अजित भाऊ मगर यांना कळमनुरी मतदारसंघातून अनेक पक्षातील कार्यकर्त्यांचा पाठिंबा. कळमनुरी तालुक्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांच्यावर नाराज होऊन त्यांना पाठिंबा देण्याऐवजी खुद्द अपक्ष उमेदवार अजित भाऊ मगर यांना पाठिंबा दिल्यामुळे अजित भाऊ यांचं मतदारसंघात पारडे जड झालंय. कळमनुरी मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा मोठा चेहरा अपक्ष सोबत नसताना सर्वसामान्य जनतेतील प्रतिसाद मात्र अपक्ष उमेदवार अजित मगर यांना मिळतोय. याचंच उदाहरण म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी जाहीरपणे लेटर पॅड देऊन कळमनुरी विधानसभेचे अपक्ष उमेदवार अजित मगर यांना पाठिंबा दिलेला आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असताना वंचितचे उमेदवार सुद्धा निवडणूक रिंगणात आहेत, तरी पण सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण असणारा शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणून ज्यांची कळमनुरी मतदारसंघामध्ये ओळख असणारे अजित मगर त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो, असं राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष यांनी जी टीव्हीशी बोलताना सांगितलंय. कामाजी आंबोरे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
निवडणूक लढवत आहे. फक्त पक्षामध्ये त्यावेळेस मी दोन नंबरचे दोन हजार एकोणीस ला मतं घेतले होते. पक्षाने मला म्हणले की तुमचे दोन मत नंबरचे मत आहेत, तुम्हाला आम्ही निश्चितपणाने विधानसभेची संधी देऊ. पण ऐन टायमाला तिकीट फायनल असताना त्यांनी उमेदवारी नाकारली. त्यामुळे मला अपक्ष उभा राहण्याची इथं जनतेने, मतदारांनी आग्रह करून माझी इथं मला उभा राहा म्हणून असं सांगितलं, त्यामुळे मी इथं उभा आहे. राहिला विषय, आरोप प्रत्यारोप होत असतात. कोणी काय घेतलं, कोणी काय दिलं, हे कुठं याचं जर कोणी प्रूफ असेल त्यांनी दाखवावं. म्हणायला कोणी काय कोणाचे पैसे घेतले हे तुम्हाला माहिती. कोण एक महिना दीड महिन्यापासून पैसे वाटायले लोकांना, आज पण वाटायले, कशामुळे? तर भीती वाटती पडण्याची. त्याच्यामुळे कोण कोणाला काय देते त्याच्यापेक्षा पाच वर्ष कोण काम करते, स्वतःच्या घरच्या पैशातून कोण काम करते. पदावर असताना तुम्हाला पगार असतो, पदावर असताना तुम्हाला चाडीमुडी मिळते. इथं पदावर नसताना माणूस काम करतो, त्याला नाव ठेवायचे. आणि पदावर असताना तुम्ही जनतेचे काम करायचे नाही, फक्त स्वतःच्या कार्यकर्त्याचे घर भरायचे आणि ते पण स्वतःच्या जातीच्या, हे आवर्जून सांगतो मी. त्या पक्षामध्ये कार्यकर्ते हे सर्व जाती धर्माचे असतात, परंतु स्वतःच्या विशिष्ट एखाद्या कम्युनिटीला मोठं करायचं आणि दुसऱ्या कम्युनिटीला बघायचं सुद्धा नाही. स्वतःचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस तुमच्यासाठी झटतात त्यांना तुम्ही विचारायचं सुद्धा नाही. ही या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये गोष्ट चालू आहे.
हाय व्होल्टेज असं कळमनुरी मतदारसंघाचं चित्र आपल्याला दिसून येतं. त्याच कळमनुरी मतदारसंघामध्ये चौरंगी लढत आपल्याला प्रामुख्याने दिसून येणार आहे, कारण एकीकडे शिंदे शिंदे वर्सेस शिवसेना आणि शिवसेना वर्सेस ठाकरे असं रंग चित्र आपल्याला कळमनुरी तालुक्यात पाहायला मिळत आहे. परंतु दोघांची लढत असून तिसरे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के आणि चौथा मानाचा तुरा म्हणलं म्हणलं जाणारे कळमनुरी मतदारसंघातले शेतकऱ्याचे नेते म्हणजे अजित मगर हे अपक्ष कळमनुरी विधानसभा लढत आहे. परंतु त्यांनाच आज त्यांच्या समर्थनात सपोर्ट करण्यासाठी आज आपल्यासोबत रासपा पक्षाचे काही प्रमुख अ, न- कळमनुरी तालुक्यातील काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांनी आज अजित भाऊ मगर यांना जाहीर पाठिंबा दिला. काय सांगाल, आपलं पद कोणतं होतं आपल्याकडे?
शिवसेना, सॉरी, राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका प्रमुख सुदर्शन खंडू जारंडे आहे माझ्या.
बरं.
हा.
नाराजी काय आहे पक्षाबद्दल तुमची की आज तुम्ही उ- उघडपणे अ, पाठिंबा तेही एका अपक्ष उमेदवाराला देत आहात?
आमची एकच नाराजी आहे, ज्यावेळेस लगे आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना मिळून लगे आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक उमेदवार दिला होता, त्यावेळेस लगे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने दिला होता, त्यावेळेस लगे त्याने कोणतेही बी का आजपर्यंत लगे आमचा कॉल नाही आला, कॉल उचलला पण नाही की आम्ही कॉल केलेला पण ते पण उचलला नाही, त्याने स्वतःहून केलाच नाही, नाही मात्र आम्ही बी केलता. त्याच्यामुळं लगे म्हणलं बा आमच्यासाठी लगे हे चांगला नाही माणूस लगे, यासाठी आम्ही लगे की बुवा आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सर्व तालुका संघटक निघटक सर्कल प्रमुख सगळ्याच्या वतीने आम्ही जाहीरपणे पाठिंबा देण्याचा भाऊला दिलेला आहे.
अंदाजे किती जण असाल आपण जे ब- अजित भाऊ मगर यांना अ, पाठिंबा देणार आहात?
वीस एक वीस पंचवीस जण आहोत.
अजित भाऊच्या पाठीमागे जायचं कारण नेमकं काय कळत?
अजित भाऊ याच्या पुढे कोणतेही शेतकऱ्याचं कोणतेही काम असो ते धावत पळत जाऊन करणार आहे असा मित्र आहे, त्याच्यामुळे आम्ही अजित भाऊला सपोर्टिंग करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
अंदाजे अ, तु- तुम मामा तुम्ही सांगा कशा प्रकारे रणनीती ठरणार आहे? आता तुम्ही राष्ट्रपतीचा अ, प्रचार अ, सोडून एका अपक्ष उमेदवाराचा प्रचार करणार आहात आणि को- समोरे जाताना काय काय प्रश्न घेऊन समोर जासाल जनसामान्य?
अजित भाऊ मगर हे शेतकऱ्याचे प्रश्न, गरिबाचे प्रश्न, अ, तालुक्याच्या विकासाचे प्रश्न, हे सगळे हे जे प्रश्न आहेत, हे काम करतील एक असा एक आम्हाला एक विश्वास आहे आणि गरिबाचा नेता आहे, म्हणून आम्ही याच्या पाठिंबा देण्यात सक्रिय झालो.
कामाला कधीपासून सुरुवात करणार आहात तुम्ही आज?
आम्ही आता आजपासून चालू आहे आमचं काम.
आधी अजित भाऊ सोबत झालंय तुमचं बोलणं?
हो, बोलणं झालं आमचं. बोलणं झालं, हे असं सांगलं आम्ही ते.
काय सांगलं तुम्ही? बरं.
काय बोलणार बोलवा म्हणजे आम्ही कोण्या टायमाला अजित भाऊ मगरला फोन लावला की अजित भाऊ मगर गरीब गरिबासाठी हजर असतात.
आपण अजित भाऊ मगर यांना पाठिंबा दिलाय, वरिष्ठ नेत्यासोबत काही बोलणं झालंय का तुमचं?
वरिष्ठ नेतेच नाही, आमच्या आमचा वरिष्ठ नेत्यांनी दिलेला होता ना, तर ते ना का आम्हाला फोन नाही, काहीच नाही आतापर्यंत. आम्ही त्याच्या घरी गेलो दोन तीन वेळेस, त्याचा ऑफिस पण नाही तिथं, तर आम्हाला काय मग आम्ही फोन करत होतो ते मग काय आतापर्यंत पण त्याचे एकही विषय आलाच नाही त्याच्यात. मग आम्ही ठरवलं की आपण अजित भाऊ मगरच्या मागे आपला गरीबाचा नेता आहे याच्या सोबत जाऊ, याला आपण पाठिंबा जाहीरपणे आपल्या कळमनुरीच्या कार्यकर्त्याच्या हिशोबाने आपण देऊन टाकू.
खरं तर ह्या होत्या राशपा अं, महादेव जानकर यांच्या पक्षाच्या अं, प्रमुख अं, कळमनुरी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया. अजित भाऊ मगर हे एक अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या पाठिंबा खंबीरपणे उभं राहण्यासाठी अं, अजित भाऊ मगर यांना त्यांनी आज पाठिंबा दिलाय. बघूयात अं, याच्यानंतरची रणधुमाळी काय असेल, कारण कळमनुरी मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. संतोष बांगर यांच्या वक्तव्यामुळे असो किंवा संतोष वर्सेस संतोष टारफे, शिवसेना वर्सेस शिवसेना असंही चित्र या ठिकाणी कळमनुरीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. कामाजी आंबोरे, झी टीव्ही न्यूज, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
परीक्षा दिलीच नाही. आणि नंतर मग आम्ही आमच्या कार्यकर्ते, तालुका कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही हे केलं.
त्याच्यानंतरची भूमिका काय असेल? कशा प्रकारे कशा प्रकारे अपक्षाला एक पाठिंबा देऊन कशा प्रकारे काम करणार आहात?
अपक्षाला पाठिंबा देऊन त्याच्यासोबत काम करणार आहे आता आम्ही प्रचार हे ते.
बरोबर. बरोबर.
हो, त्याच्या पण गेलतो आम्ही, पण त्यानं काय गाडी दिली नाही, काय नाही आम्हाला. मग आम्ही अजित भाऊ मगर शेतकऱ्याचा मित्र आहे म्हणून आम्ही त्याला पाठिंबा जाहीर दिलेला आहे.
मतदाराला काही आपण ज्यावेळेस पाठिंबा दिला अजित भाऊ मगरला, काय सांगायचं त्याबद्दल, कशा संदर्भात राहिलं?
मग.
जर वरिष्ठांकडून जर तुम्ही पक्षातून जर काही हकालपट्टी करण्यात येईल असं काही आदेश येतील वाटते का तुम्हाला?
नाही, आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून आम्ही सगळे आमचे मिटिंग घेऊन याच्या पुढचा निर्णय आम्ही स्वतःहून घेतलेला आहे की बुवा मराठवाडा आमचा अध्यक्ष म्हणजे पूर्णाला विचारून घेतलं की बुवा अशा असं आहे की आम्हाला आजपर्यंत बोलवलं नाही, की कोणत्या मिटिंगला बोलवलं नाही, की कशालाच बोलवलं नाही. त्याच्यामुळे आम्ही जाहीरपणे पाठिंबा अजित भाऊ मगरला देण्याचा, प्रचाराला पण त्याची गाडी पण नाही की कशालाच नाही बोलवलं नाही आजपर्यंत. स्वतः द्यायची गाडी पण नाही की ते स्वतः पण उमेदवार असून कुठंच प्रचाराला जाईना की कुठं कशाला जाईना. त्याच्यामुळे आम्ही अजित भाऊ मगर यांना जाहीरपणे पाठिंबा देण्याचा निर्णय केलेला आहे.
आपल्यावर काही दडपशाही कोणाकडून?
नाही नाही, कोणाचीच नाही आम्हाला.
जिल्हाध्यक्षांची भूमिका काय तुझी?
सगळे विचारपूस करूनच आम्ही पुढचा निर्णय घेतलेला आहे.
पक्ष कारवाईसाठी जर काही प्रॉब्लेम आला तर सामोरे जाणार?
नाही, विचारपूस करूनच केल्या प्रत्येक गोष्टी आम्ही अशा. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.